SANGLIतल्या दिव्यांगाने घातले सरकारला साकडे. माजी कामगार मंत्री सुरेश खाडे पुन्हा एकदा SANGLIचे पालकमंत्री व्हावेत अशी इच्छा केली व्यक्त. दीव्यांगाना बळ देणारे सुरेशभाऊ खाडे यांना पुन्हा एकदा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री पद मिळावे, दिव्यांग तरुणांची इच्छा. विजयाचा चौकार मारल्याबद्दल आमदार सुरेश खाडे यांचा दिव्यांगांकडून सत्कार. महायुती सरकारच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केला आहे. SANGLI जिल्हा परिषदमार्फत 60% जास्त दिव्यांग व्यक्तींना ई मोटरसायकल, दिव्यांग सायकल, त्याबरोबरच समाजात स्वाभिमानाने जगण्यासाठी त्यांना बळ दिलं. सरकारी ई सेवा केंद्र चालक म्हणून त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊन स्वाभिमानाने समाजात जगण्याचा हक्क दिला. या दिव्यांग तरुणांनी आज सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करून पुन्हा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली आहे.
आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल आम्ही सर्व दिव्यांग मित्र भाऊंचे खरोखर अभिनंदन करतो आणि आमच्या दिव्यांगांसाठी भाऊने आजपर्यंत भरपूर केलेला आहे. पालकमंत्री असताना जिल्हा परिषदला संपूर्ण आजपर्यंत कधी दिव्यांगांसाठी सायकल वाटल्या नव्हत्या, पण भाऊनी पालकमंत्री असताना सर्वप्रथम 60% वरच्या दिव्यांगांना सायकल वाटल्या. आणि आज आम्ही या ठिकाणी भाऊंना अनेक शुभेच्छा देतो की ह्या वर्षी सगळ्यात SANGLI जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे भाऊंकडेच राहावं, ही आमची खरोखर मनपूर्वक विनंती आहे, इच्छा आहे.
डॉक्टर सुरेश खाडे यांचं अभिनंदन करतो. चौथ्यांदा आमदार झाले. अनेकदा यांना पालकमंत्रीपद मिळावं आणि असंच काम करायचे त्यांना हे संधी मिळावी. अपंगांसाठी लई काम करतात आणि गेल्या गेल्या काम करून देतात लगेच.
Bureau report, SBN Marathi, Sangli.